veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अधिकारींच्या हलगर्जीपणामुळे आणि ठेकेदारच्या मनमानी मनमर्जी कार्यामुळे शेतकरींचे होत आहे नुकसान. इंजिनियर व ठेकेदार यांच्यावर कार्यवाही करण्याची शेतकरी किरण शंकरराव दारव्हेकर यांची मागणी. मंगरूळ दस्तगीर येथील मौजा डाफ अंबापूर शेतशिवारात शेत नंबर सर्वे नंबर 15/1 अ असून किरण शंकरराव वाव्हकर यांची शेताला पश्चिम भीमरावजी पटेल यांचे शेत असून त्यांचे शेतातून पूर्वीपासून पाडवगळ नाला असून तेथे मौजा शिदोडी शिवारातून येथे येतो व नाल्यातल्या भरपूर प्रमाणात पाणी येत असते. परंतु आपले कार्यालयापासून नाला खोलीकरणाचं काम करण्यात आलं असून आपले कार्यालयातील शेख ज्युनियर इंजिनियर यांनी समोरील कास्तकाराजवळून हात मिळवणी करून त्याचे शेतामधून जाणारा नाला हा जुना जागेवरून न घेता समोर कास्तकारांना कोणत्याही प्रकारची माहिती न देता त्यांनी पाडवगळ नाला दुसऱ्या दिशेनं गेला आहे. तसेच शेख यांनी कोणत्याही प्रकारे शहानिशा न करता जिओ टेकिंगसुद्धा केली नाही व या नाल्याची आखणीसुद्धा केलेली नाही व नाला खोलीकरण हे त्यांनी कोणतीही जबाबदारी घेऊन केलेलं नाही. त्यांनी त्यांचे कामामध्ये हलगर्जीपणा करून व नाल्याचे खोलीकरण हे त्यांनी माझे शेताचे दिशेने केले आहे. त्याबाबत आम्ही शेख ज्युनियर इंजिनियर यांना ठेकेदार यांना पाहणीकरिता घेऊन गेलो असता त्यांनी आम्हाला म्हटलं की ह्या नाल्याला खोलीकरणाचं काम रात्री झाल्यामुळे JCB ड्रायव्हरचं नजर चुकीने झाले आहे. आम्ही त्यांना म्हटलं की आपण जिओ कोटिंग का केलं नाही, चुनाची आखणी का केली नाही, की आमचे जवळ एवढा वेळ नसतो जिओ टेकिंग करायला व चुना आखून द्यायला, अशा प्रकारचं त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्या या आपल्या विभागाचे हलगर्जीपणामुळे माझ्या शेतामध्ये पाडवगळ नाला पाणी आल्यामुळे पिकाचे व शेताचं नुकसान झाले. कास्तकार संदीप घरत, इंदुबाई घरत, कृष्णाजी नेवारे, बनाबाई नवारे, नथुजी ठाकरे, रंगराव चंपतराव चौधरी, पांडुरंग मिसाळ या कास्तकारांचे सुद्धा नुकसान झाले आहे. यांची पूर्ण जबाबदारी ही आपल्या विभागाची असल्यामुळे नुकसान भरपाई भरून द्यावी व आपण केलेल्या नाल्याचे खोलीकरण हे नवीन दिशेने केलेले ते बुजवून आपण त्या जागेवरून जुना पाडवगळ नाला होता तेथून खोलीकरण करण्यात यावे व शेख ज्युनियर इंजिनियर ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी किरण शंकरराव दारव्हेकर यांनी उपविभागीय अभियंता ऊर्ध्व वर्धा पाटबंधारे जुना धामणगाव यांना निवेदनातून केली आहे.